आपण बेकार आहे म्हणून आपण बी बेकार आहे.
का?
का म्हणजे आपण बी लय बेकार आहे, आपण बी त्यांना मारणार हातोडीने.
हां, बरोबर.
आपण बी लय आगाऊ आहे.
मग तुला करमतंय का इथं?
पप्पा बिना नाही करमत मला.
हां.
पप्पा बिना नाही करमत.
का ग मम्मा? मम्मी आहे की तुझी जवळ.
पप्पा असला ना करमतय.
आहे की पप्पा आपल्या जवळ.
कुठं आहे?
आपल्याला नाही दिसत, आपल्या जवळच असतोय तो.
मला तर दिसायला
कुठं आहे? दिसतोय तुला?
हा.
<laughs> आपल्या जवळच असतोय पप्पा तो.
तुला बी दिसतंय ना? आता तू कुणाकडे नाही जात.
हम्म.
मग आपल्या माग मागच येतो ना पप्पा?
हां.
तो एकदा कसा म्हणला होता, मी मेलो ना तुमच्या मागच माग येणार, तुम्ही कुठं बी जाईल ना मी तो मागच येणार तुमच्या, असं म्हणला होता. मग त्याचा शब्द आता खराच झाला की.
हा.
आता आपल्या माग मागच आहे.
हम्म.
बघतो.
केलं का साफ?
केलं का?
आणि त्याच्यात भर एक एक लाईनची पेन्सिल आहे ते.